नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. जागतिक महिला दिनानिमित्ताने धुळे लोकसभा मतदारसंघातील खासदार शोभा बच्छाव यांनी मतदारसंघातील कर्तृत्ववान महिलांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये धुळे महानगरपालिकेचे आयुक्त अमिता दगडे पाटील, अप्पर तहसीलदार वैशाली हिंगे, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष धरती देवरे, महानगरपालिकेच्या माजी महापौर कल्पना महाले यांच्यासह बचत गटातील महिला, सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या सर्व महिलांचा सन्मान करण्यात आला. खासदार शोभा बच्छाव यांनी केलेल्या महिलांचा सन्मानाबद्दल सर्वांनी कौतुक केले.
पदाधिकारी, काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी, त्याचप्रमाणे उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे सर्व पदाधिकारी आणि सर्व ज्येष्ठ आणि श्रेष्ठ असे बंधू आणि भगिनींनो, आज मला अत्यंत आनंद होतो आहे की आपल्या धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये अतिशय उल्लेखनीय कार्य करणाऱ्या ज्या महिला भगिनी आहेत त्यांचा आदर्श महिला पुरस्कार देऊन या ठिकाणी सन्मान आपण करतो आहोत. त्यांनी विविध क्षेत्रामध्ये जे काही उत्कृष्ट काम केलेलं आहे त्याबद्दल त्यांना हा पुरस्कार देण्यात येतो आहे. त्यांचं अनुकरण निश्चितपणे मतदारसंघातील आणि जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील महिला देखील त्या ठिकाणी करतील. महिला जागतिक महिला दिन हा कधीपासून सुरू झाला आपल्या सर्वांना कल्पना आहे. न्यूयॉर्कमध्ये एकोणीसशे नऊ साली वस्त्र उद्योग कारखान्यामध्ये काम करणाऱ्या विविध महिलांनी त्यांच्यावरती जो अन्याय अत्याचार होत होता, दहा दहा तास कामाचे, त्याचप्रमाणे त्यां त्यांना त्या ठिकाणी सुरक्षा प्रदान करण्यासाठी आणि मतदानाचा हक्क मिळण्यासाठी न्यूयॉर्कमध्ये मोठं आंदोलन झालं. त्या रस्त्यावर आल्या, चौकात त्यांनी आंदोलन केलं आणि त्यानंतर एकोणीसशे दहामध्ये क्लेरा झेटकिन या समाजवादी ज्या कार्यकर्त्या.
जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं आपण इथं आलो. मी आली तेव्हा शोभाताई बोलत होत्या. ताई म्हणाल्या तसं आपण दोन तीन गोष्टी लक्षामध्ये घेतल्या पाहिजेत. जेव्हा रशियामध्ये पहिल्यांदा महिलांनी उठाव केला आणि त्यावेळेचं साल होतं त्या एकोणावीसशे सव्वीस मध्ये हा जेव्हा पहिला उठाव झाला तेव्हा आपण चार पाच गोष्टी लक्षामध्ये घेतल्या पाहिजेत आणि भारतामध्ये सुद्धा ती गोष्ट आपण लक्षामध्ये घेतली पाहिजे की जगामध्ये इंग्लंडमध्ये पहिल्यांदा लोकशाही प्रस्थापित झाली असं म्हटलं जातं. त्या देशामध्ये सुद्धा मतदानाचा अधिकार हा फक्त ज्यांच्याकडे मालमत्ता होती त्या पुरुषांना होता, त्या स्त्रियांना नव्हता. रशियामध्ये जेव्हा झारची क्रांती उलथवली गेली आणि मग त्या ठिकाणी कम्युनिस्ट सरकार स्थापन झालं, त्यावेळेस महिलांना पहिल्यांदा मतदानाचा अधिकार दिला गेला आणि मग तेव्हा जगामधल्या सर्व भांडवलशाही देशांना, प्रस्थापित देशांना भीती वाटायला लागली की अरे जर आपण आता अधिकार मतदानाचा दिला नाही तर कदाचित या आपल्या देशामधल्या स्त्रिया या बंड करतील आणि त्या या समाजवादी किंवा कम्युनिस्ट पक्षाकडे वळतील. आणि म्हणून त्या त्या देशांनी, म्हणजे अगदी तुम्हाला सांगायला मला अतिशय गांभीर्यानं सांगितलं पाहिजे की स्वित्झर्लंड सारख्या देशामध्ये गर्भपात विरोधाचा कायदा एकोणावीसशे सव्वीस मध्ये आला, पण मतदानाचा अधिकार मात्र एकोणावीसशे साठ मध्ये आला. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. पण भारतासारख्या देशामध्ये ज्या दिवशी आपल्याला स्वातंत्र्य मिळालं एकोणावीसशे सत्तेचाळीस साली, त्या दिवसापासून आपल्याला पुरुषाच्या बरोबरीनं समानतेचा अधिकार मिळाला. कारण भारताचं संविधान हे जिजाऊनं शिकवलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्य प्रणालीप्रमाणे चालणारं होतं. भारताचं संविधान महात्मा फुलेंनी सांगितलेल्या सत्यशोधक धर्माप्रमाणे होतं. तुम्ही जर आपल्या पूर्वीच्या जर सगळं हे बघितलं तर तुम्हाला एक लक्षात येईल की ज्या ज्या प्रकारच्या पूर्वी धर्मनीती होत्या, म्हणजे बसवेश्वराच्या बरोबर महाक्का देवीचं नाव घेतलं जायचं, आपल्याकडे तुकारामाच्या बरोबर आपल्या इथे बहिणाईचं नाव घेतलं जायचं, ज्ञानेश्वराच्या बरोबर मुक्ताईचं नाव घेतलं जायचं. म्हणजे भारतातल्या धर्म परंपरा, भारतातली एकूणच देशामध्ये दिणारी दिशा ही पुरुषांच्या बरोबरीनं महिलांनाही पुढे नेणारी होती. ही गोष्ट आपण लक्षामध्ये ठेवली पाहिजे.
तू सावित्री, तू जिजाऊ, तू सावित्री, तूच अहिल्याची लेक. तू जिजाऊ, तू सावित्री, तूच अहिल्याची लेक. तू कल्पना, तू सुनीता, तूच आकाशाची झेप, तूच आकाशाची झेप. असा हा आजचा दिवस आपल्यासाठी फार महत्वाचा दिवस आहे. मी सगळ्यांना मान्यवरांना समोर बसलेल्यांना एकच म्हणते की तीनशे पासष्ट दिवस आमचे केले तर काय फरक पडणार आहे?
फरक पडणार आहे? तीनशे सहासष्ट दिवस असतात कधीतरी. प्रतिभाताई यांनी केले तर काय फरक पडणार आहे? पण माझ्या मताने दिवाळीला दिवा दीपक हा दिवाळीला छान दिसतो असं तुम्हाला वाटतं, तशा आमच्या माता भगिनी फक्त आठ मार्चला डॉक्टर साहेब छान दिसतात असं नाही, तर आम्ही तीनशे पासष्ट दिवसही छान दिसतो आणि तुम्ही आम्हाला त्या पद्धतीने वागणूक पण देत आहेत. प्रतिभाताईंनी सांगितलं, धरतीताईंनी खूप काही सांगितलं, मॅडमांनी खूप काही सांगितलं, बोलण्यासारखं खूप आहे. पण माझ्या मताने मी एकच तुम्हाला आज सगळ्यांना एक विनंती करते आहे, आपण पुरुष हा नंतरचा विषय येतो. घरात सासू असते, आई असते आणि बहीण असते. आपण शाबासकीची हा थाप जर तिच्या पाठीवर मारली की तू जी दिसते आहे, जी साडी घातलेली आहे ती खूप छान आहे, तू खूप सुंदर दिसते आहे असं जर म्हटलं तर ती स्वतःमध्ये आत्मविश्वास घेऊन घराच्या बाहेर पडेल असं मला वाटतं. आणि तो आत्मविश्वास जर आपण एकमेकींना दिला ताई तर नक्कीच मला वाटतं की आपण स्त्री मागे राहणार नाही. पुरुषांची वेळ नंतर येते, सासरा नंतर असतो, बाप नंतर असतो, भाऊ नंतर असतो, पण आपण एकमेकींना साथ दिली पाहिजे. आपण जर ती पुढे चालत असली, कानात जर तिच्याविषयी जरी सांगत नसलो तरी महिलांना वाटतं की कानात कुजबुजते मी चांगली तर दिसत नसेल ना, म्हणून तर माझी मैत्रीण कुजबुजत नसेल ना, असं जेव्हा तिला वाटेल तर मला नाही वाटत कल्पना चावला आणि प्रतिभाताई पाटील आणि इंदिरा गांधी होती, मला वाटत नाही. पण तुम्ही शाबासकीची हा थाप जर दिली, शोभाताईने आपल्या पाठीमागे पाठीवर जशी दिली तशी थाप जर दिली तर मला वाटतं नक्कीच धुळ्याच्या महिला या महाराष्ट्रात नव्हे तर भारतात चमकतील याची मला खात्री.
ठिकाणी करता येईल. आणि अशा रीतीने आपण बघतोय की निश्चितपणाने मोठ्या महिला शिकतायत आणि अनेक मी पाहिलं आमचे मित्र आहेत की ज्यांनी एक मुलगी झाली, म्हणजे पवार साहेबांपासून आदर्श घेऊन अनेकांनी एक मुलगी दोन मुलीवर ते थांबलेले आहेत. त्यामुळं हे बदल होत आहेत, खूप चांगली गोष्ट आहे, निश्चितपणाने होत आहेत. पण हे होत असताना जे धोके आहेत ज्याचा, ज्याचा उल्लेख प्रतिभाताईंनी केला की आज आपण बघतो की समाज कुठे चाललेला आहे. मला खूप वाईट वाटतं की आपण एकीकडे हा महिला दिन साजरा करत असताना आपण पाहिलं की मणिपूरमधल्या घटना असतील, इतके अत्याचार, रोज अत्याचार, पेपर उघडला आणि त्यामध्ये महिला अत्याचाराचं बातमी आली नाही असं कधी आपल्याला त्या ठिकाणी दिसत नाहीये. त्यामुळे एक चांगला समाज घडवण्यामध्ये आपण अपयशी होतोय, आपल्याला मान्यच करावं लागेल ना. आणि म्हणून केवळ महिलांना देवीची उपमा देणं, महिलांचा त्या ठिकाणी सन्मान करणं, त्यांच्याविषयी गोडवे गाणं, याने मला असं वाटतं की महिला सक्षमीकरण होणार नाहीये. त्यासाठी आपल्याला निश्चितपणाने एक सुदृढ समाज व्यवस्था निर्माण करावी लागेल. जसं प्रतिभाताईंनी सांगितलं की त्या ठिकाणी पुरुषांनी महिलांनी कशा पद्धतीने त्या ठिकाणी वर्तन केलं पाहिजे, अशा प्रकारचं त्या ठिकाणी आपल्याला एक सुदृढ समाज निर्माण करावा लागेल. आणि त्यासाठी लहानपणापासून मुलांना, विशेष पुरुष वर्गाला त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आपल्याला संस्कारित असे तरुण आणि पुढची पिढी त्या ठिकाणी घडवली पाहिजे. आज आपण
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.